मूर्ती हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ सापडले, ते त्वा सुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु टिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. गणवंदीन चरणन डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव. कर ना.
त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करा.